आज आम्ही चाललो.
जोरात पाणी चालू आहे ना, पाणी दोन्ही फार अंगण होता त्याचा अख्खा वसूल व्हायला लागला. कारण की तर आमचा शूट आहे ना, फार पाणी चालू आहे.
पाणी पार आहे आज. आखी भिजून चाललो. फार भिजलो. मोबाईल माझा भिजला ते वास लागायचे.
आता मी पोहोचून आमच्या गावात म्हणजे पोहोचलो समज पारसवाड्यात. अंकुश पण आखा भिजला आहे बिचारा. रस्ता पण एकदम वाईट आहे. ओढा इकडं पाणी <laughs> चालूच. रिक्षावाल्याला आज तर मला
हे दाखव, हे दाखव, हे ट्रॅक्टर रे.
आमच्या मामाचं आहे दुकान. आलं आता आम्ही घरा पोहोचलो. फायनली तुझा मोबाईल वेळ झाला कारण की एवढा मोठा पाणी आहे समोर. बापरे, आणि लागते तर काय मध्ये दार लावेल आहे.
माझा मोबाईल भिजला. माझा मोबाईल आका भिजलाय. काय जुगार दिलाय आता मोबाईल भिजला, पाणी गेला मोबाईल मध्ये.
लगेच घ्यायची जाना सुकट टाक. बाप रे, ना पाणी. महेशला फोन कर, आम्हाला नाही मजा जमायचा.
पाणी ना मित्र कडक आहे. टावेल ना, टावेल ना मोबाईल जरा होतो तर टावेल आहे तो मान मोबाईल पुसून जरा. फार पण आहे फार. आखी भिजलो, हे पण भिजला हा ना पाणी नागा ना होतो यो आमच्या घरी सासला हे होतो.
माझ्या शूटिंगचा कपडा पण
हे गाड्याच्या हार लागा, गाड्याची वाफ निघायला लागले, ते मशीन गाजायला लागला आहे आखा. माझा मोबाईलचे नसीब बरं, अख्खा मोबाईलवर पाणी आहे यो. भिजला तर वांधा होतील, नाही तर गाजा लागला आहे, गाजा विजाय. पाणी पण फार आता म्हणजे कसा कळाडाल आता नका. मी तर अख्खा भिजलो घेऊ नका, अख्खा पॅन्ट बँड निघूत उजव्याच ना दादांच्या घरचे ना. कपडा चेंज करू ना, शूटिंगला जायचं आहे परत ना. गाजाचं ना त्या तसा काकी पण तिकडून धात जायला लागले. तर चलो बाय, भेटू.